Rahaupdatenews.
Clerk, शिपाई, लॅब असिस्टंट शाळेतील चौकशी व्हावी मागणी. चाळीसगावमधील काही शाळेत क्लार्क, शिपाई, लॅब असिस्टंटची मागच्या माजी चेअरमन यांच्या बनावट सह्या करून जी बोगस भरती केली आहे त्याची चौकशी व्हावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते यांनी अशी मागणी केली आहे. शाळेत 50 ते 60 विद्यार्थी यांची संख्या पाहिजे, त्या ठिकाणी संचालक मंडळ डोनेशन फी जास्त आकारून 100 ते 120 विद्यार्थ्यांना प्रवेश देऊन वर्ग शिक्षक यांच्या चांगल्याच फजिती करताना काही शाळेतील संचालक करत आहेत. अशा शाळेची चौकशी व्हावी. जळगाव येथे पाठवलेले शिक्षक कर्मचारी यांची बोगस भरतीत कोणते अधिकारी आहेत त्यांचीही चौकशी व्हावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.